सत्ताधारी नेत्यांच्या अवजड बॅगांची तपासणी होत नाही, पण आमच्या रिकाम्या गाड्यांची तपासणी होते, रोहित पवारांचा निवडणूक आयोगाला टोला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्या वाहनांची पिंपरी चिंचवडमध्ये तपासणी करण्यात आली आहे. रोहित पवार आज बैठकीसाठी शहरात येत आहेत. ते मुंबईवरून हेलिकॉप्टरने पिंपरी चिंचवडच्या एका कंपनीतील हेलिपॅडवर येणार आहेत. त्या ठिकाणी रोहित पवारांना घेण्यासाठी आलेल्या वाहनांची पोलिसांनी तपासणी केल्याचं पाहायला मिळते आणि याच मुद्द्यावरून रोहित पवारांना निवडणूक आयोगाला रोहित पवार यांनी टोला लगावलाय. सत्ताधारी नेत्यांच्या अवजड बॅगांची तपासणी होत नाही, मात्र आमच्या रिकाम्या गाड्यांची कसून तपासणी होते, असा टोला रोहित पवारांनी लगावला आहे. महापालिका निवडणुकांची आचारसंहिता सुरू आहे, त्याचाच एक भाग म्हणून वाहनांची कसून तपासणी केली जाते आहे. मात्र सत्ताधाऱ्यांच्या बॅगा तपासल्या जात नाही, आमच्या रिकाम्या गाड्या तपासल्या जातात, अशी टीका रोहित पवार यांच्या फेसबुक पोस्टवर करण्यात आली आहे. कार्यक्षम आणि तत्पर निवडणूक आयोगाचं कौतुक आणि कमाल वाटते. सत्ताधारी नेत्यांच्या अवजड बॅगांची तपासणी होत नाही, अशी टीका रोहित पवार यांनी केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.